shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात सुरू होणार होती, परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून कागदपत्राची पूर्तता करण्यात आली नव्हती. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी आज एकत्रच होणार होती, परंतु अजित पवार गटाने कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी तीन आठवड्याचा कालावधी मागून घेतला. तसेच अजित पवार गटाच्या वकिलांनी ही सुनावणी पुढे ढकलावी अशी विनंती केली होती. ही विनंती सर्वोच्च न्यायालयाने मान्य केली. आता पुढची तारीख चौदा ऑगस्ट असण्याची शक्यता आहे. दरम्यान shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वकील asimsarode यांनी मोठा दावा केला आहे. ते म्हणाले की येत्या चौदा ऑगस्टला सुप्रीम कोर्ट थेट निकाल देण्याची शक्यता आहे. shivsena आमदार अपात्रतेच्या निकालाआधी पक्षाचा निकाल लागेल. shivsena पक्ष हा उद्धव ठाकरे यांना मिळेल, तर धनुष्यबाण चिन्ह हे गोठवलं जाईल, असा दावा asimsarode यांनी केला. पुढे बोलताना asimsarode म्हणाले की विधानसभा निवडणुकीआधी सुप्रीम कोर्टाला तो निकाल लावावा लागेल, अन्यथा सुप्रीम कोर्टाची नाचक्की होईल. shivsena आमदार अपात्रता प्रकरण जाणूनबुजून लांबणीवर टाकलं जातंय का, हा प्रश्न देखील उपस्थित होईल, असं asimsarode म्हणाले. shivsena चिन्ह आणि पक्ष हे कोणाला मिळेल हे येत्या चौदा तारखेला सुप्रीम कोर्टच ठरवेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.